आज लोखंडी तव्यावर सँडविचेस तयार करणार आहे. तर लोखंडी तव्यावर सँडविचेस तयार करण्याचं कारण हे आहे की त्यावरचे सँडविचेस छान क्रिस्पी होतात आणि भाज्यांमध्येही खूप छान क्रंच राहतो. त्यासाठी सगळ्यात आधी ब्राऊन ब्रेड घेऊन त्यावर सॉस लावून घेतला. तुम्ही इथे पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची चटणीही लावू शकता. त्यानंतर बारीक किसलेला गाजर, काकडी, शिमला मिरची आणि हे कॉर्नचे दाणे मी आधीच बॉईल करून घेतले होते. तर त्यावर थोडं ऑरिगोनो आणि चिली फ्लेक्स घालून बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला. तवा हलका गरम झाला की त्याला बटर लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, म्हणजे बटर आणि सँडविच जळणार नाही. त्यानंतर त्यावर चीज स्लाईस ठेवून घेतलं. तुम्ही हवं असल्यास किसलेलं चीजही घालू शकता. दुसऱ्या ब्रेडला मायोनीज लावून हलक्या हाताने वरून प्रेस करायची आहे आणि वरून परत बटर लावून घेतलं. आता कमी गॅसवरच आपल्याला हे सँडविच दोन्ही साईडनी छान क्रिस्पी असं भाजून घ्यायचं. या सेम पद्धतीने मी एक सँडविच सँडविच मेकरमध्येही तयार करून घेतलं. आता हे मधोमध कापून घ्यायचं आहे. सँडविचमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी असतं आणि तव्यावर भाजलेल्या सँडविचमध्ये ते तसंच्या तसं राहतं. भाज्या छान क्रंची आहेत. आणि हे दुसरं सँडविच मी सँडविच मेकरमध्ये तयार केलं. यामधल्या भाज्या पूर्णपणे कुक झालेल्या आहेत आणि चीजही व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. तर तुम्हाला दोनपैकी कोणतं सँडविच खायला आवडेल ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.